Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
सहकार नेते अरुण पानसरे यांचा सेवापुर्ती सोहळा जल्लोषात संपन्न. विविध क्षेत्रातील मान्यवरांची विशेष उपस्थिती. सहकार क्षेत्रातील भरीव योगदानाबद्दल सहकार महर्षी म्हणून सन्मानपत्र. शहापूर तालुक्यासह ठाणे जिल्ह्यातील सहकार, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रातील एक अग्रेसर नाव. ठाणे व पालघर प्राथमिक शिक्षक सहकारी पतपेढीचे अधीक्षक सीईओ, जिल्हा सहकारी बोर्डाचे अध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्य मजूर फेडरेशनचे संचालक माननीय श्री अरुण पालो पानसरे यांच्या वयाच्या अठ्ठावन्नाव्या वर्षी नियत वयोमानानुसार सेवापूर्ती सोहळा विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत मंगळवारी सत्तावीस मे रोजी कल्पना रिव्हर विला खुटघर इथं वाढदिवस आणि सेवापूर्ती सोहळा एकत्रित संपन्न झाला. विशेष म्हणजे या भव्य कार्यक्रमात सर्वानुमते एक ठराव करत सहकार क्षेत्रातील भरीव कामगिरीबद्दल त्यांना सहकार महर्षी ही पदवी देण्यात आली. पिताश्री पालोजी आणि मातोश्री जीवबाई यांच्या उदरी एकोणीसशे सदुसष्ट साली नडगाव इथं जन्म झाला. लहानपणापासूनच आध्यात्मिक वारसा लाभलेल्या या अवलियानं लहान वयातच आपल्या रक्तात असलेल्या चळवळीचे गुण शिवसेनेच्या विद्यार्थी सेनेमध्ये प्रवेश करत दाखवले. प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेच्या लिपिक पदावर रुजू झाले. सुरुवातीच्या काळापासून सहकार क्षेत्राचा व्यासंग वाढवत सहकार कायदे व नियम यांचा गाढा अभ्यास करत पतसंस्थेचे काम सांभाळत अनेक बदल घडवून आणले. ठाणे जिल्ह्यातील सहकार, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रात नेहमीच उल्लेखनीय कामगिरी केल्यानं सर्वच क्षेत्रात त्यांना मानणारा मोठा वर्ग आणि सर्वांशी सलोख्याचे संबंध असल्याचं कार्यक्रमामध्ये अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत लक्षात येतं.
पालघर जिल्हा प्राथमिक सहकारी पतपेढीचे अधीक्षक, जिल्हा सहकारी बोर्डाचे अध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्य मजूर फेडरेशनचे संचालक श्री अरुण पालो पानसरे यांचा वाढदिवस व सेवापूर्ती सोहळा आज जो आयोजित केला आहे, या सोहळ्यासाठी मी उपस्थित राहणार होतो, पण मुंबई येथे एक महत्त्वाची मीटिंग लागल्यामुळे मला मुंबईला थांबावं लागलं आणि त्यामुळे मी त्या ठिकाणी आज पोहोचू शकलो नाही. पण मनपूर्वक पानसरेंना शुभेच्छा देताना आनंद वाटतो. पूर्ण एक सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं सगळ्यात चांगलं काम केलं असेल तर ते अरुणजी पानसरेंनी केलंय. सर्वसामान्याला नेहमीच मदतीचा हात त्यांचा पुढं असतो. मनापासून त्यांना वाढदिवसाच्या पण आणि सेवापूर्तीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. किसन कतोरे.
पानसरे माझा अत्यंत जवळचा मित्र. भारतीय विद्यार्थी सेनेपासून आम्ही एकत्र काम करतोय. शहापूर तालुका असेल, आदिवासी भागामध्ये सामाजिक कामाची प्रचंड अशी उंची त्यांची आहे. सहकार क्षेत्रातही खूप चांगलं काम आहे. सदोतीस वर्ष शिक्षकांच्या पतपेढीमध्ये संचालक असेल, अधीक्षक असेल, व्यवस्थापक असेल, अशा सर्व जबाबदाऱ्या प्रामाणिकपणे त्यांनी सांभाळलेल्या आहेत आणि आता ते निवृत्त होत आहेत. सामाजिक आणि सार्वजनिक जीवनामध्ये आदिवासी भागांमध्ये विविध कार्यक्रम राबवणे, विविध उपक्रम राबवणे, सामाजिक उपक्रम राबवणे, सांस्कृतिक उपक्रम राबवणे असं प्रचंड मोठं काम अरुण पानसरे यांनी केलेलं आहे. आज ते सेवानिवृत्त होत आहेत. माझा मित्र म्हणून मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
माझे मित्र अरुण पानसरे हे पालघर शिक्षक पतपेढीतनं निवृत्त होत आहेत. तसेच त्यांचा वाढदिवसही साजरा करतोय. विद्यार्थी चळवळीपासून एक धडपडणारं व्यक्तिमत्व म्हणून मी अरुण पानसरेंना पाहतोय. आज सहकार क्षेत्रात ते उत्तम काम करतायत. मी त्यांच्या सेवानिवृत्तीच्या निमित्तानं त्यांच्या हातून सहकाराची, समाजाची सेवा हो अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि वाढदिवसानिमित्त त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांच्या भावी वाटचालीमध्ये त्यांना यश आणि वैभव प्राप्त हो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
मनमिळाऊ असे व्यक्तिमत्व, गरीब लोकांबद्दल आस्था असणारं एक व्यक्तिमत्व आणि स्वतः गरीब लोकांसाठी कशा प्रकारची मदत करायची याबाबत त्यांची इतकी तळमळ ही मला आधीपासूनच दिसून आली. त्याच्यामुळे त्यांच्यासोबत मी काम करायला लागलो आणि त्यांच्याबरोबर, त्यांच्या मुलींच्या बरोबर काम करून फार एक मोठी यंत्रणा आम्ही कातकरी लोकांच्या उत्थानासाठी शहापूर येथे, आणि नुसते शहापूरच नव्हे तर पूर्ण पालघर आणि रायगड येथे सुद्धा आम्ही ही यंत्रणा उभी करू शकलो.
मला फार आनंद होत आहे की पानसरे साहेब आता निवृत्त होत आहे आणि याच्या पुढं त्यांची अशी सामाजिक चळवळ ही गरीब लोकांच्या कल्याणासाठी ला कार्यरत राहील अशी मी देवाचरणी प्रार्थना करतो आणि मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सदर कार्यक्रमात अरुण पानसरे यांना शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांची मांदियाळी बघायला मिळाली. सहकार महर्षी लोकनेते श्री अरुणजी पालो पानसरे यांना पुढील निरोगी आयुष्यासाठी Breaking News Marathi परिवाराच्या खूप खूप शुभेच्छा. Breaking news Marathi, Shahapur.
Breaking news Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.